नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण काय नवीन माहिती घेऊन आलेलो आहे, तर पाचवी इयत्तेमध्ये बुद्धिमत्ता चाचणीचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, कोणत्या टॉपिकला किती जास्ती मार्क्स असणार आहे, कोणता कमी मार्क्स येणार, त्याविषयी आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर असला हा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येत राहणार. आपल्याकडे स्कॉलरशिपच्या पाचवी आणि आठवीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत नुकत्याच, म्हणजे आजपासूनच आपण सुरू केलेल्या आहेत बॅचेस. तर तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकणार, तुम्हाला काही पण डाऊट असेल तुम्ही विचारू शकणार आणि दिल्या गेलेल्या फॅसिलिटीजचा तुम्हाला काय करणार, उपयोग करता येणार. काय काय घेणार आहे आपण, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, test series, e book note, तुम्हाला सगळं काही मोफतच अवेलेबल राहणार. <clears throat> त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर बघू शकणार आहे तुम्ही आणि डाउनलोड सुद्धा करू शकणार. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकणार, जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही तुम्ही किती पण वेळा ते बघू शकता. ठीक आहे, असे हे सगळे फॅसिलिटीज या स्कॉलरशिप बॅच मध्ये आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देत आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर या दिल्या गेलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधायचा आहे आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्ही मागे नाही राहाल बाकीच्या आपल्या कॉम्पिटिटर्स पेक्षा. ठीक आहे, तर काय आहे बुद्धिमत्ता चाचणीचा सिलेबस? 50 क्वेश्चन किती मार्क्सला असतात? 100 मार्क्सला असतात. म्हणजे एक प्रश्न हा 2 मार्क्ससाठी येतो. ठीक आहे, तर जेवढे पण आपले टॉपिक आहेत, टोटल टॉपिक पैकी सगळ्यात जास्त प्रश्न हे कूट प्रश्न असतात. कूट प्रश्न 16% येतात. ठीक आहे, हा एकच असा टॉपिक आहे जो सगळ्यात जास्त विचारला जातो. मग त्या कूट प्रश्नामध्ये 3-4 वेगवेगळे टाइप्स आहेत. कूट प्रश्न म्हणजे काय, पझल्स, है ना, ज्यांना इंग्लिशमध्ये जाणून घ्यायचं आहे की कूट प्रश्न काय, पझल्स, तर त्यांच्या सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये ते प्रश्न विचारले जातात. त्याच्यात काय, तर डायरेक्शन, की आपण कधी कधी एक्झाम्पल असते ना की 3-4 ठिकाणी वळण दाखवलेली राहते आणि मग आता त्या व्यक्तीचं चेहरा कोणत्या दिशेला असा प्रश्न विचारला जातो. मग वर्तुळाचे प्रश्न कधी कधी दिले असतात की वर्तुळात या या प्रकारे मांडणी केलेली आहे, तर मग आता या व्यक्तीच्या बाजूला कोण कसं बसलाय, किंवा तसाच चौरसचा प्रश्न असतो.
त्याचनुसार वेन डायग्राम वाला प्रश्न असतात, वेन आकृत्या, है ना, की इतके पर्सेंट लोक चहा पित आहेत, इतके पर्सेंट लोक कॉफी पित आहेत आणि त्यातलेच काही लोक दोन्ही पण पित आहेत, असे प्रकारचे. तर या सगळ्यांना काय म्हणतात? कूट प्रश्न म्हणतात. हे 16% विचारले जातात. यांचा आपण जास्तीत जास्त सराव केला तर आपल्याला मार्क्स कव्हर करायला इझी होणार. त्यानंतर दुसरा इम्पॉर्टंट टॉपिक असा आहे हा तर्कसंगती व अनुमान. ठीक आहे, आपण आजच अनुमान हा टॉपिक स्टार्ट केलेला आहे आपल्या बॅचमध्ये. ठीक आहे, युट्यूबमध्ये सुद्धा तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. आपण आज आपला लाईव्ह लेक्चर होतं. आजचे 1-2 दिवस म्हणून फ्री लेक्चर्स आपण लाईव्ह लेक्चर्स करत आहोत. तर अनुमान आणि तर्कसंगती दिले गेलेल्या याच्यापासून आपल्याला तर्क लावायचा आहे, अनुमान लावून ते आपल्याला उत्तर काढायचं की काय त्याचं इन्फरन्स असू शकतं इंग्लिशमध्ये. ठीक आहे, त्यानंतर हे 12% येतात असे प्रश्न. त्यानंतर वर्गीकरण. वर्गीकरण म्हणजे एखादी गोष्ट दिलेलं असणार, त्यापासून त्यांनी ज्या प्रकारे आपल्याला अट दिली असणार त्यानुसार वर्गीकरणवाले प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात. क्रम ओळखणे, समसंबंध, गटांशी जुळणारे पद, हे सगळं काय असते ना की 2-3 एकमेकांशी कोरिलेशन दिलेलं असतं, अनालॉजी दिलेली असते, त्यानुसार चौथं पद कसं येणार, त्यात पहिल्या 2 पदांचं समसंबंध बघून मग तिसरा आणि चौथ्या पदाचा समसंबंध बघावा लागते. याच प्रकारे हे प्रश्न असतात सगळे. हे सगळे 10% विचारले जातात. ठीक आहे, तर हे पण तितकेच इम्पॉर्टंट आहेत. हे सगळे प्रश्न जर तुम्ही केले तर 10% क्वेश्चन त्यावर येतात. ठीक आहे, त्यानंतर सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषा म्हणजे जसं की आता फुटबॉल वर्ड दिलेला आहे, फुटबॉलला आपण सांकेतिक भाषेमध्ये वेगळ्या कशा तरी भाषेमध्ये ते लिहून देणार, मग त्यानुसारच म्हणणार की क्रिकेटची तशीच व्हॅल्यू काढा काय असणार, असं काहीतरी एक्झाम्पल दिलं असणार. याला म्हणतो आपण सांकेतिक भाषा. प्रतिबिंब प्रतिमा, वॉटर इमेज आणि मिरर इमेज, की तुम्हाला पाण्यामध्ये ती आकृती कशी दिसणार. सपोज 9 वाजले आहे, तुम्ही पाण्यामध्ये दाखवले तर किती वाजणार, आरसात दाखवले तर किती वाजणार, असे हे प्रश्न राहतात. ठीक आहे, यांची पण एक लॉजिक राहते, ते आपण सगळं काही ट्रिक नुसार या लेक्चर्स मध्ये शिकूया. त्यानंतर आकलन. ठीक आहे, आकलन कसं असते, कसं काढायचे आन्सर्स, हे सगळं आपण त्यामध्ये बघूया. समान पद हे आणि हे 3 टॉपिक किती आहे, 8% क्वेश्चन्स येतात. या तिन्ही टॉपिकवर 8% येतात. हे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. त्यानंतर समान पद ओळखणे आणि विशेष प्रश्न हे 4% साठी आलेले आहेत. ठीक आहे, तर विशेष प्रश्न म्हणजे ते दुसरं असते की भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे काय असते, तर एखादा पॅसेज दिला असतो, ठीक आहे. मग त्या पॅसेज वरून तुम्ही तुमच्या भावनिक आन्सर काय येणार, कधी विचारलं जाणार नाही, तर टेक्निकल लॉजिकल उत्तर काय निघणार, जो जो प्रश्न दिला असते तसल्या प्रकारचं उत्तर आपल्याला चूज करावं लागतं 4 प्रश्नांपैकी. आणि ते जवळपास सेम ऑप्शन्स दिले असतात त्यांनी, आपल्याला लॉजिक लावून त्या 4 पैकी एक उत्तर काढावं लागतं. या प्रकारे ते प्रश्न असतात सगळे. आणि हे 4% म्हणजे हे कमी पर्सेंटेज मध्ये विचारले जातात, ठीक आहे. असे हे सगळे सिलेबस आहे बुद्धिमत्ताचा. या या प्रकारे पर्सेंट म्हणजे इतके पर्सेंट प्रश्न टोटल पैकी विचारले जाणार, इतका तो त्यांचा किती तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे आणि कोणता नाही. ते म्हणतात ना की कमी अभ्यास करून जास्त मार्क्स कसे मिळवायचे, तो हा कॉन्सेप्ट आहे, म्हणून हा व्हिडिओ आणला गेलेला आहे, ठीक आहे. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ठीक आहे. आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण की आजपासून लेक्चर सुरू झालेले आहेत, तर तुम्ही अपडेटेड राहाल नवीन टॉपिकशी, ठीक आहे. चला, thank you so much.